नमस्कार, मी राजेश गोसावी. आपणा सर्वांना राष्ट्रीय शिक्षक दिनाच्या मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर, राष्ट्रीय शिक्षक दिन. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जन्मदिन संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. आपल्या जीवनाला दिशा देण्यात आणि आपली जडणघडण करण्यात गुरुचा वाटा खूप मोठा असतो. त्यामुळेच आपल्याकडे शिक्षक दिनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विद्यार्थी आपल्या गुरुजनांबद्दल आदराची आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करतात. राजकारणात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. भारताचे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती अशी दोन्ही पदे भूषवली तरी शेवटपर्यंत आदर्श शिक्षकाची ओळख त्यांनी जपली. शिक्षण क्षेत्रात योगदान दिलेल्या शिक्षकांच्या आदरार्थ जगभरात हा दिवस साजरा करण्यात येतो. व्यक्ती आणि समाजाच्या विकासात शिक्षणाचा वाटा मोलाचा आहे. जिथे शिक्षण आहे तिथेच विकास आहे. म्हणूनच शिक्षणातून व्यक्तीची जडणघडण करणाऱ्या शिक्षकाचा आदर करण्याचा हा दिवस असतो. साधारण विसाव्या शतकापासून शिक्षक दिन साजरा करण्याची परंपरा जगभरात सुरू झाली. भारतामध्ये सर्वात आधी एकोणीसशे बासष्टमध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. पाच सप्टेंबरला जगातील अनेक देशात शिक्षक दिन साजरा करतात. विद्यार्थी मित्रो आणि सर्वच आपण लहान थोर, ज्यांनी आपल्या गुरूंच्या हाताखाली ज्ञान घेतलं त्या प्रत्येकाने आज आपल्या गुरुप्रती आदरभाव व्यक्त करणं गरजेचं आहे. निव्वळ आजच्या दिवशीच नव्हेच तर रोजचा दिवस हा आपल्यासाठी शिक्षक दिन असावा आणि गुरुप्रती कायम आदर आणि सन्मानाची भावना आपल्या मनात असावी. पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शूरता वीरता धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता.